पाहायला मिळालं सोळा संघाने या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलात बारा संघांना अपयशी छाया निर्माण करावी लागली दोन संघ या स्पर्धेच्या सेमीफायनल मध्ये जाऊन पोचलेत एका बाजूने आरसीसी गवळेवाडी तर एका बाजूने श्रीरत्नाइनी नाईस स्पोर्ट्स बुमबाळ पहिला चेंडू डॉट विश्वास विश्वास दळवी मॅन फ्रॉम गवळेवाडी विश्वास आपल्या नावाप्रमाणे आपला विश्वासाचा पानीपत होऊन देत नाहीये संघाने दिले संघ नायकाने दिलेला विश्वास ठेवलेला विश्वास इथे मात्र पूर्णपणे सार्थ करताना पाहायला मिळतोय पुन्हा एकदा डॉट चेंडू घोषित केलाय इथे मात्र मिस टायमिंग शॉट विश्वास स्वतः चेंडू काय टिपलाय झेल थांबलाय बॅटर सचिन बॅक टू विलियन धक्का क्रमांक पहिला डीजे केला जाईल दुसरा सेमीफायनल आपण पाहतोय मालसवडे विपक्ष गजापूर नक्कीच गजापूर संघाने नाणेपेक जिंकलेली आहे आपला आमच्यापर्यंत कळवायचा आहे गजापूर इलेव्हन संघ आता मात्र लेफ्ट हँड बॅट्समन जयेश मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय त्याला विश्वास थोड स्पीडअप घ्यायचं आहे विश्वास चार मिनिटांचा वेळ असेल हे षटक पूर्ण करण्याचा नक्कीच गजापूर इलेव्हन संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे मासवडे संघ आपल्याला क्षेत्रक्षण करायचं आहे इथे मात्र काय घडतंय काय बिघडतंय विकेट आले धावपाच्या स्वरूपात जयेश मात्र माघारी परतताना आपल्याला पाहायला मिळतोय चला थोडं स्पीडप घ्यायचं आहे नक्कीच गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल दोन विकेट आल्यात मात्र एकही धावपासून धाव फलकावर लागलेली नाहीये घ्या चार चेंडूचा खेळ शिल्लक संपलाय दोन चेंडूचा खेळ शिल्लक असेल यावेळी स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न यावेळी देखील डॉट चेंडू येतोय काय गोलंदाजी झाले नक्कीच टाळ्या वाजवाव्या लागल्या चाकतील या गोलंदाजासाठी अप्रतिम गोलंदाजीचा प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये विश्वास दर्शवताना आपल्याला पाहायला मिळतोय पाच चेंडू पेकलेत पाचही चेंडू डॉट त्यामध्ये एक विकेट देखील आले आणि एक रनआउट आपल्याला पाहायला मिळतोय शेवटचा आणि अंतिम चेंडू पहिला सेमीफायनल डॉट मेडन ओव्हर काय ओव्हर झाले अप्रतिम षटक आपल्याला पाहायला मिळालंय शाववडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मधलं पहिलं मेडन ओव्हर आपल्याला पाहायला मिळाले या हंगामामध्ये विश्वासाने फेकलेलं एका दावीची गरज आहे लवकरात लवकर क्षेत्रक्षण सजवून घ्यायचं आहे चला थोडं स्पीडप घ्या मुरमा संघ लगेच आपण क्षेत्रक्षण लावून घ्यायचं आहे गणेश वरेकर आणि नरेश गोपाळ सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजी मार्कवर सचिन पाटील देखील पाहायला मिळत आहेत चला एक नवीन सूचना पहिलाच चेंडू आणि या मात्र विजय चौकार आलाय आणि गवळेवाडी संघाचा विजय होतोय साकार पहिल्याच चेंडूवर विजय प्राप्त केलाय चला मासवडे संघ लवकरात लवकर क्षेत्रक्षण लावून घ्यायचा आहे मासवडे संघ चला या हंगामातील शवडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मध्ये पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये आउटच्या स्वरूपात फायनल खेळवली जाईल